नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आज प्रजासत्ताक दिन म्हणजेच 26 जानेवारी. 26 जानेवारी गेली 75 वर्षापासून आपण साजरा करतोय. या वर्षीचा 76वा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारीचा इतिहास आपल्या सर्वांनाच माहिती आहे, तरी पण आपण आज या उत्साहानिमित्त आपण या इतिहासाला थोडक्यात उजाळा देऊया. आपल्याला माहिती आहे 26 जानेवारी 1930 ला लाहोर अधिवेशनमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पूर्ण स्वराज्याचा ठराव मांडला होता आणि हाच दिवस आपण पहिला स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला होता. त्यापुढे 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळेस आपल्याकडे स्वतःचं संविधान नव्हतं आणि मग संविधान लिहिण्याची प्रोसेस सुरू झाली. हे संविधान पूर्ण लिहिण्यासाठी, ते हस्तलिखित आहे, ते संविधान पूर्ण लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आणि हे पूर्ण झालं लिहून 26 नोव्हेंबर 1949 ला आणि ते 26 जानेवारी 1950 ला लागू करण्यात आलं. म्हणून आपण 26 जानेवारी हा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करतो आणि स्वातंत्र्य दिन पूर्ण देशभरामध्ये आपल्या साजरा केला जातो. त्यावेळेस खरं तर एक महत्त्वाचं आकर्षण असतं ते म्हणजे नवी दिल्ली येथील परेड. आपल्याला माहिती आहे तिथे आपल्याला राष्ट्रपती तिरंगा फडकवताना दिसतात. त्याचबरोबर ते आपल्याला आपल्या सैन्य दलाचं सामर्थ्य, विविधतेची एकता आणि संस्कृतीचं दर्शन घडवतात. त्याचबरोबर तिरंगा फडकवत असताना 21 तोफांची सलामी दिली जाते आणि याच दिवशी राष्ट्रपती आपल्या देशातील विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींचा, त्या नागरिकांचा राष्ट्रपती चक्र, महावीर चक्र आणि पद्म पुरस्कार असे वेगवेगळे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करतात. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की भारतीय हवाई दल प्रामुख्याने आपल्या या परेडमध्ये भाग घेतात. त्याच्यामध्ये ते आपल्याला सुखोई, राफेल आणि तेजस यासारख्या विमानांचं आकाशात शक्ती प्रदर्शन करून दाखवतात. तुम्हाला माहिती आहे का, भारतीय हवाई दलाने 1950 ला पहिल्यांदा या परेडमध्ये भाग घेतला होता. तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं ते आपल्याला आपल्या शक्तीचं दर्शन घडवतात. त्यामुळे आपल्याला माहिती आहे प्रजासत्ताक दिन म्हणजे त्या दिवशी आपल्याला सुट्टी असते, परंतु हा सुट्टीचा दिवस नसून देशाच्या प्रगतीसाठी आपण आपली जबाबदारी काय आहे हे ओळखण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या संविधानाचं पालन करूया आणि आपलं कर्तव्य बजावूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.